गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आत्ता वाजले आहेत 9 आणि आत्ता मी व्लॉग सुरू करत आहे. आत्ता सर्वजण तयारी करत आहे. पप्पा कामाला जायची, भाग्यश्री शाळेला आणि रुक्मिणी शाळेला जायची. आणि आत्ताच चला सुरू करू हा व्लॉग. 6 रुपये, 6 रुपये कशाला?
पाहिजे.
आणि त्या दिवशी पैसे दिले,
6 रुपये पाहिजे.
पण त्या दिवशी दिले होते ना पैसे तुला?
6 रुपये नकोय. सहा सहा सहा.
पण तुझ्याजवळ दिले होतं ना त्या दिवशी, होतं ना चिल्लर? चिल्लर चिल्लर कुठे आहे त्या दिवशी दिलेली?
हाय की 4 रुपये, फक्त 6 रुपये दे.
6 रुपये माझ्याजवळ नाहीत की.
हाय बघ की.
नाही, खरंच नाही, माझे पैसेच नाहीत माझ्याजवळ.
असते असते असते. हो, किती दे सांग का? एक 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 किती दे सांग का? 6 दे. एक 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 रुपये 6 दे.
तू शाळेवर नाही ये, मग मी बघून ठेवतो. काय ते 4 रुपये खर्चू नको, उद्या खरंच. काय मग मी आता तू रात्री म्हणली असते मी बघून ठेवलं असतं.
आता बघ ना.
नाही, आता आता सापडणार नाही लगेच.
सापडतं बघ.
जाण जा, बॅगेन बॅगेन
कुठे बघ.
बघ.
किती नंबरच्या कपड्यात आहे?
पहिले तू आण तर माझी मी मी बघतो. मम्मी देऊ नको म्हणली आता. मम्मी हो
मी पण जास्त काम करत.
मम्मी दे म्हणून मागे लागले.
अगं, 4च रुपये आहेत.
4 दिवस, 4 दिवस एक एक रुपये घाल म्हणते मम्मी.
ए नाही बाबा, मला 10 रुपये माझे आहे ना. मी किती जल्दी.
चलतं, तू यो आल्यानंतर मी बघून ठेवतो. आता येत नाही पॉकेटमध्ये काहीच पैसे नाहीत. अगे, पॉकेटमध्ये काहीच पैसे नाही. हो, आवाज येतो पैशाचा?
तू धरून ठेवलंय पैसा हातात.
हो हो हो, हा, चिपकून ठेवलं पैसे, ठेव.
चिपकून ठेवले एकामेकाला. दे बाबा. एक तुझी.
हा, मग तू माझी बहीण आहे, पैसेच नाहीत, मी कुठून देऊ आता? आणि मम्मी पण नको म्हणले. जर ती बॅग ठेवून ये, बॅग ठेवून ये घरात होती तिथे ठेवून ये जा.
एक.
किती वज आहे. मम्मी एवढी टाकू का? हा, खातोय की ग? नाही खात. मित्रांनो, आता सगळेजण गेले आहेत आपल्या आपल्या कामाला. मम्मी पण खाली गेले आहे. आता मी आणि तेजश्री आहे घरी. तेजश्री घर आवरते. आणि बघा, सकाळपासून लाईट गेली, मोबाईलमध्ये चार्जिंग आता पूर्णपणे संपत आलेले आहे. मित्रांनो, आता लाईट आलेले आहे, आता मी चार्जिंग लावून घेतो पुन्हा. मित्रांनो, लाईट आलेले होती, मोबाईल चार्जिंग केला आहे आणि आता मम्मीनं खाली बोलवलं आहे आम्हाला. मम्मी आणि रुक्मिणी सेल्फी स्टिक घ्यावं म्हणतोय, हे लॉकच उघडे नाही. एकदा डबल ट्राय करून बघू. एक 5 मिनटं झालं मी ट्राय करतोय, दोन तीनदा ट्राय केलं पण निघलं नाही.
लॉक काय निघे नाही, आता जातो तसंच बिना सेल्फी स्टिकचं. सकाळीपासून मम्मीने एवढं आणलंय ही वैरण. हां, कुलूप उघडलंच नाही.
हा पोरं.
हा, अगं कुलूप लावलेलं ते उघडतच नाही. काय माहित रात्री झालं तर तसं झालंय. मित्रांनो, आता ही पोतं घेऊन जातोय. हे मम्मी इथनंच ना
मला ठेवते त्यात.
रुक्मिणी लावून देऊ, ही लावून देतो, लावून देतो.
लावून दे.
आता ही पोतं घेऊन जातोय. आणखीन दोन चार राहिल्यात पोती, ते घेऊन जाऊया. आणखीन लय राहिलं काढायचं. असं तरच थोडं थोडं दाखवतो तुम्हाला, पण न्यावं तर लय लागतंय दाखवायला, काही की बोर होऊन जाचाल तुम्ही प्रत्येक पोतं दाखवलं तर. तेव्हा रुक्मिणी घेऊन गेली. आता ह्याच्यात दिसतं की नाही मला माहीत नाही, पण रुक्मिणी माझ्या डोक्यावरचं घेऊन गेली आणि तिने वतून आलेली ते मी आता घेऊन चाललो मम्मी का. मम्मी किती तोडलं का आज?
आज तोडलं नाही, आणलं.
हां, काय?
आता ही उद्याच्याला तोडून
हां, होय, कुठलं ती वय? हां हां हां.
तिथं पडतंय.
चला मी ही एक घेऊन जातो आता. ती मगाच रुक्मिणीनं नेलं, आता ही मी नेतो, म्हणजे मधून नेलं तिनं, आता ही घरापर्यंत मी नेणार आहे. मित्रांनो, आता मी घेऊन आलो आहे घरी. घरी पोचलो बघा आता. आता इथंच टाकतो, म्हणजे टेन्शन नाही. सगळे ह्याला टिकून ठेवूया. मम्मी आली की ह्याला टिकून ठेवलंय, मम्मी आली की वतल. तू काय आणलं? मुंगे चावल्या काय? काय मुंगे चावल्या काय? अरे देवा, तहान लागली मला एवढे एका ह्याच्यातच.
मी माझा बट्टू झोपी आहे ना तवा येत आणून तात्या फोटो.
हां, पोत
हा
तू पोत आणलं
हा, मम्मी हवी जायचं तिथं ताती आहे, पोत मारायचं
खरंच? कुठं
किती
दाखव बघ चल.
दीड.
ही ढीग तो आणलाय?
हा हा.
उघडतं की नाही रुक्मी? अगं हळूहळू.
कोणी त्याच्या बाजून उभे?
घाम आला मला. थांब. अगं उघड नाही.
मम्मी कुलूप उघडी नाही. हा लावा ताकद.
तू युक्तो यायचो.
ते आतमध्येच आहे बघ.
<laughs> तू देते का?
बघू उघडतं ना. मांजर गेलं काय खाऊन तो हिवाळ्यात चाटत.
काय नाही.
जरा दे.
काय?
बोर आणली ती मी.
उघडतंय नाही मम्मी?
काय नाही मम्मी कुलपाया.
कसं पण बसू जरा मस्त.
ए, मी कुठं?
मम्मी, रात्री पण असं झालं होती, तू बसवली पण का उघडलं बाबा, मम्मीला उघडलं.
काय आहे तुझं?
ह्या का रुक्मिण कशी पीठ मळते हा? सगळ्या राग पिठाव काढायचा ही चांगला उपाय आहे.
राग समजा काय?
रुक्मिण, दिवसभराचा राग सगळा काढायचा ह्याच्यावर पिठावर. मी काय बोललो, मम्मी काय बोलली, मी काय बोललो, मम्मी काय बोलली, सगळा राग याच्यावर काढायचा. धुम धुम था था.
म्हणजे
तो राग येत नाही ना कुणाचा?
येतो की.
कुणाचा?
माझा आता गाईचा.
चालतंय, ला हा, चल रुक्मिण, हा लाव लाव ताकद, हा लगा ताकद हा. खरंच ही पोरींचं लय भारी हत्यार आहे. किती पण राग आला त्यांना ताण पडवायचा. हम्म, हम्म, हम्म.
कसं? ए बाळा, माझे काम कर ना. गवत की बुद्धी नाही. अगं चुळे, काम कर.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाबा आहे का बाबा आहे?
हा.
काय म्हणतो, बाबा आहे म्हणतोय का बाबा म्हणतोय? मला हे करू काय?